व्हायला पाहिजे होता. अनंत अडचणी ज्या भागाच्या विकासाच्या होत्या आणि या सगळ्या अडचणी सोडवायचा असेल तर आपल्याला आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, आदरणीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये सरकार देणाऱ्या भारतीय जनता पक्षासोबत जायला लागेल, अशा पद्धतीचा विचार या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांनी केला आणि त्यांनी सगळ्यांनी भारतीय जनता पक्षासोबत येण्याचा निर्णय घेतला. मी आपल्या सगळ्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो आणि आपल्याला एवढाच विश्वास देतो, ज्या विश्वासानं आपण भारतीय जनता पक्षासोबत आलेला आहात त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. भारतीय जनता पक्ष ताकदीनं ताकदीनं आपल्या पाठीशी उभा राहील. आपण सगळ्या नव्या जुन्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन भारतीय जनता पक्ष ताकदीनं या जिल्ह्यामध्ये उभा करण्याचं काम आपण सगळे मिळून करूया आणि एक संकल्प करूया, येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये महायुतीची सत्ता येईलच, परंतु भारतीय जनता पक्षाची सत्ता वन हंड्रेड जिल्हा परिषदेमध्ये, नगरपालिकेमध्ये आणि येणाऱ्या महापालिकेमध्ये आली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपण सगळेजण काम करूया. खास करून आजच्या प्रवेशाच्या निमित्तानं चव्हाण साहेबांच्या सोबत या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सगळे सहकारी सन्माननीय सचिनजी कल्याण शेट्टी यांचंही या सगळ्या प्रक्रियेमध्ये खूप मोठं योगदान आहे. भारतीय जनता पक्ष वाढला पाहिजे आणि Solapur जिल्हा पक्ष भारतीय जनता पक्षमय झाला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन जाणारे आमचे सचिनजी, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. आपल्या सगळ्यांचं स्वागत करत असताना माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी विश्वास देतो की या सगळ्यांना सोबत घेत असताना भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान ठेवण्याची जबाबदारी भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व घेईल, अशा पद्धतीचा शब्द आपल्या सगळ्यांना देतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देऊन पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करतो. जय हिंद, जय Maharashtra.
खूप खूप धन्यवाद भाऊ. यानंतर राजनजी पाटील यांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
काय काय बोलायचं? हा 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 हा
उपस्थित राज्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, ज्यांनी Solapur जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलेलं आहे, ते या राज्याचे ग्रामविकास मंत्री आमचे स्नेही जयाभाऊ, ज्यांनी गेले तीन ते चार वर्ष या दिवसाची हा दिवस यावा असा प्रयत्न करत असणारे
पार्टीच्या निवडून आणण्यामध्ये आपल्या.
आश्वासित केलेला आहे. मी त्यांना एवढंच आश्वासित करतो, त्यांना आणि अध्यक्ष साहेबांना, की आम्ही निष्ठेनं राहणारी माणसं आहोत. आम्ही सत्तेसाठी संधी साधून राज करणारा आमचा वारसा नाही, आमचा विचार नाही, तशा प्रकारची आमची राजकीय वाटचाल नाही आहे. आणि म्हणून मी गेली चाळीस वर्ष त्या पक्षामध्ये प्रामाणिकपणे राहिलो, कुठल्याही सत्तेची अपेक्षा न करता राहिलो. इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष, आदरणीय मोदी मोदीजींचं नेतृत्व या राज्यामध्ये, आदरणीय देवाभाऊचं नेतृत्व ही कसं भक्कम होईल, भारतीय जनता पक्षाचा विचार शेवटच्या माणसापर्यंत कसा जाईल, याच्यासाठी मी आणि आमच्या तालुक्यातील कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेऊन रात्रीचा दिवस करून या या जिल्ह्यातील लोकांचं मतपरिवर्तन करून येत्या काळामध्ये जिल्ह्यामधल्या ज्या ज्या निवडणुका होतील त्या त्या निवडणुका एकटा भारतीय जनता पक्ष आपला झेंडा तिथं लावल, अशा प्रकारची आपल्या सगळ्याच्या वतीनं, जुन्या नव्यांच्या वतीनं अध्यक्ष महोदयांना आणि आमच्या जयाभाऊंना इथं आश्वासित करतो आणि एवढंच सांगतो की आम्ही पक्ष बदलणारी माणसं नाही आहे. इथून पुढच्या काळामध्ये जोपर्यंत रक्तात रक्त आहे तोपर्यंत तुमचं कमळ हातात घेऊनच आमचा पाटील परिवार पुढचा कार्य करल, एवढं आश्वासित करतो. पुन्हा एकदा जयाभाऊंचं, आमच्या अध्यक्षांचं आणि सचिन दादांचं मनपूर्वक आभार मानतो. आपण सगळेजण आलात, आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. यानंतर पंत यशवंतजी यानंतर.
आज मोहोळ विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते, तुमच्या आमचे सर्वांचे नेते माननीय राजनजी पाटील मालक, मी स्वतः विक्रांत राजे पाटील, अजिंक्यराणा पाटील व सर्व प्रमुख पदाधिकारी, Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब, आपल्या Solapur जिल्ह्याला एक कणखर असे लाभलेले पालकमंत्री माननीय गोरे साहेब आणि आमचे आपल्या Solapur जिल्ह्यातलेच आमचे मित्र जे आम्ही एकोणीस ते चोवीस मध्ये सर्वांच्या विचाराने महायुतीमध्ये काम करत असताना एक मित्रत्वाची नाळ जुळलेले अक्कलकोटचे आमदार माननीय सचिनजी कल्याण शेट्टी साहेब, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण हा कार्यक्रम पार पाडतोय. अध्यक्ष साहेब, आपणाला सांगतो, गोरे साहेबांनी Solapur जिल्ह्याची पालकमंत्री पदाची धुरा सांभाळल्यापासून भारतीय जनता पक्ष एका विचाराने सर्व जिल्ह्यामध्ये वाढण्याचं काम चालू आहे. ज्या भागामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद कमी होती त्या ठिकाणी सचिन दादा आणि जयाभाऊंनी चांगल्या प्रकारे काम चालू केलेलं आहे. मी नक्कीच मालकांसारखं सांगतो, येणारी कुठलीही निवडणूक असू द्या, आपण स्वबळावरती कमळ या चिन्हावरती आपण लढूया.
आणि येणारी जिल्हा जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असतील, बँक असेल किंवा कुठल्याही निवडणूक असू द्या, हे कमळ हे चिन्ह आपल्याला जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल एवढंच बोलतो. आणि भारतीय जनता पक्षामध्ये आपण आम्हाला सामावून घेतलं, आमचं स्वागत केलं, प्रवेश दिला त्याबद्दल चव्हाण साहेब, गोरे गोरे भाऊ आणि सचिन दादांचं मी मनापासून आभार मानतो.
खूप खूप धन्यवाद. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये नरेंद्र पर्व सुरू आहे. Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्व.
त्यामुळे राजनदादा असेल, मानेसाहेब असतील आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी की ज्यांनी ज्या विश्वासाने देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि त्याचबरोबर Maharashtra चं खंबीर असं नेतृत्व आमचे सर्वांचे नेते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आपण सर्वांनी जो प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांना फक्त एवढंच आश्वासित करू इच्छितो की संपूर्ण देशामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एन डी एचं सरकार आहे आणि त्याचबरोबर Maharashtra त आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार आहे. सबका साथ सबका विकास या एकमेव मंत्राच्या माध्यमातून समाजातील सर्व घटकांना घेऊन जाण्याचं काम देवेंद्रजींच्या नेतृत्वात हे संपूर्ण Maharashtra मध्ये सुरू आहे. आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही आणि आम्ही सर्वजणच जाणता. आज ज्या विश्वासाने आपण सर्वांनी राष्ट्रीयत्वाचा धागा पकडून आपण सर्वजण भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. खरं तर तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणं हे आम्हा सर्वांसाठी, भारतीय जनता पार्टीसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. तळागाळातील प्रत्येक व्यक्तीबरोबर असणारे, समाजातील विविध घटकांबरोबर असणारी तुमची गेली अनेक वर्ष सातत्याने समाज मनाचा आरसा तपासून आपण सर्वजण एवढी मोठ्या जनसमुदाय हा आपल्याबरोबर विचाराबरोबर जोडून ठेवला आहे. त्यामुळे हा संपूर्ण विचार की जो जो फक्त ना फक्त एकमेव नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि देवेंद्रजींच्या विश्वासावरती आपण सर्वजणांनी आज प्रवेश केला आहे. त्यामुळे आम्हीही तुम्हाला, मी असेन, गोरेसाहेब असतील, सचिनजी असतील, शशिकांतजी असतील आणि आमचे सर्व त्या भागातील असणारे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, आपण सर्वजण एका विचार परिवाराचे भाग आहोत आणि त्यामुळे जुनं नवीन या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आम्हाला त्या समाजातील शेवटच्या व्यक्तीला सरकार, सरकारच्या असणाऱ्या योजना या कशा पोचतील, तळागाळातील असणारा प्रत्येक जण त्या योजनांचा लाभ कसा घेईल, प्रथम पक्ष या भूमिकेमध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळात जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. खात्री बाळगा, कोणावरही अन्याय न करता तुम्ही आम्ही सर्वजण एक कुटुंब म्हणून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये भूमिका घेणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्याशी झालेल्या अनेक वेळच्या चर्चा लक्षात घेता, जुन्या कार्यकर्त्यांबरोबर झालेल्या अनेक चर्चांच्या मध्ये जे लक्षात येतं की प्रत्येकाला तेच हवं आहे. फक्त काय की तुम्ही आम्ही सर्वजण एक कुटुंब आहोत हे पहिल्यांदा आजच्या या प्रवेशाने सिद्ध झालं आहे. आणि त्यामुळे यानंतरच्या काळात सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहात, पदाधिकारी आहात, त्यामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना हा विचार पुढे नेणं हे अत्यंत गरजेचं आहे. ते तुम्ही आणि आम्ही सर्वजण न्याल याची खात्री आहे. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना सांगतो की ज्या विश्वासाने तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ न देणं ही जबाबदारी शेवटी आमची आहे, माझी आहे आणि मी ती जाऊ देणार नाही हे आपण सर्वांनी निश्चिंतपणे राहा, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी भारतीय जनता पार्टीमध्ये खूप खूप स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
खूप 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 धन्यवाद भाऊ.
आता एकच, आता मोहोळचे सगळे मजबूत आणि
बाहेर जातील सभापती पंचायत समिती, विधानसभा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवाजी बल्लीचा आताच मोहोळ तालुक्यातला प्रवेश झालेला आहे. आता माढ्याचा प्रवेश या ठिकाणी होईल. हे साईडला कार्यकर्ते थोडे मागे व्हा, मागे व्हा, मागे व्हा सगळे.
बोलो भारत, बोलो भारत माता की. आता अतिशय शांततेमध्ये, एकदम शांततेमध्ये मोहोळचा प्रवेश झालाय. माढ्याच्या कार्यकर्त्यांनी देखील तेवढी शांतता आणि शिस्त पाळायची आहे. आपलं नाव खराब होईल असं कृत्य कोणी करायचं नाही. मोहोळच्या सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय चांगलं सहकार्य केलं होतं, तसंच सहकार्य आपण देखील करायचंय. सगळ्यांनी अतिशय शांत राहिलात तर आपला पक्षप्रवेश लवकर होईल. सभागृहाची कॅपॅसिटी कमी आहे, त्यापेक्षा जास्त कार्यकर्ते आहेत, त्यामुळे आपण सगळ्यांनी थोडंसं सहकार्य करावं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. नमस्कार. या पक्षप्रवेश
जरा एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट ओ
भारत माता की. नमस्कार. या पक्षप्रवेश
जरा एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट ओ जरा मागणं माढा तालुक्यातल्या लोकांना विनंती आहे.
माता की. नमस्कार. या पक्षप्रवेश
जरा एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट ओ जरा मागणं माढा तालुक्यातल्या लोकांना विनंती आहे, पाठीमाग स्टेजच्या पाठीमाग ढकला ढकली करू नका, माझ्या हात जोडून विनंती आहे. जरा शांततेत घ्या, काही अडचण नाही, माणसं एवढी बसत नाहीत सभागृहामध्ये, आपण शांततेने घेऊ जरा. माझी सर्वांना विनंती आहे, ढकला ढकली करू नका, इथं पुढं जागा नाही, जरा शांततेत घ्या.
बोलो भारत माता की. आताच मोहोळ येथला प्रवेश झालाय. यानंतर माढा तालुक्यातील महत्वपूर्ण नेते समिती या सर्व कार्यकर्त्यांचं स्वागत. खरं तर ही लिस्ट मोठी आहे, आपण प्राथमिक स्वरूपामध्ये, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या नेत्यांचं स्वागत केलेलं आहे.
अमोल अमोल चव्हाण, अमोल चव्हाण,
मी आता यादी वाचतो, त्यांनी जाग्यावरच उभं राहायचंय, आपला प्रवेश झाला.
अमोल चव्हाण,
वेताळ जालिंदर जाधव, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, झुंजार भास्करजी भांगे, रमेशजी येवल रमेश येवले पाटील, श्री लक्ष्मण रामदास खुपसे, श्री विष्णुपंतजी हुंबे, शिवाजीराव पाटील, श्री संतोष अणबुले, श्री महेशजी नारायण कदम, श्री शिवाजी डाके,
अमोल अमोल चव्हाण, अमोल अमोल चव्हाण,
श्री वेताळ जालिंदरजी जाधव, संदीप भुगनराव पाटील, दिलीप अण्णासाहेबजी भोसले, नागनाथ साहेबरावजी पाटील, श्री राहुल कुंडलिकजी रेडे, श्री राहुल लक्ष्मणरावजी खटके, श्री महेश नारायणजी कदम, श्री आदिनाथ नरसप्पाजी देशमुख, श्री दिगंबर बळीरामजी माळी, श्री उल्हासजी राऊत, शिवाजी बरगळे, श्री अतुलजी गाढे, सचिनजी दोहाडे, श्री चंद्रशेखरजी गोटे आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व कार्य कार्यकर्त्यांचं अमोलजी चव्हाण, श्री लक्ष्मणजी खुपसे, श्री शिवाजी बापू डोके, रमेशजी येवले पाटील, लाला लालासाहेबजी मोरे, विष्णुपंतजी दुबे, सचिनजी देशमुख, भरत आप्पा चंदनकर, औदुंबरजी घाडगे, अशोक काका मिसाळ, श्री प्रतापजी घाडगे, श्री नागेश बापू खटके, श्री अमोलजी देवकर, श्री धनंजयजी मोरे, श्रीकांतजी मोरे, रमेशजी भुईटे या सर्व पदाधिकाऱ्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत.
अमोल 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 चव्हाण, अमोल
यानंतर मी यानंतर रणजित दादांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
आमदार हे बोलते ना पालकमंत्री, दोन मिनिट पालकमंत्री.
सर्वप्रथम आजच्या या भारतीय जनता पार्टीच्या प्रवेशाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयाभाऊ, अक्कलकोटचे आमदार आदरणीय सचिनदादा, माळशिरसचे माजी आमदार आदरणीय रामभाऊ सातपुते, आमचे मोहोळ तालुक्याचे ज्येष्ठ नेते, माजी आमदार आणि आमचे मामा आदरणीय राजन मालक, या ठिकाणी उपस्थित असणारे मोहोळचे माजी आमदार यशवंतात्या माने, माढा तालुक्यातून आलेल्या सर्वांची मी या निमित्ताने कुणाचंही नाव न घेता, कारण सकाळपासून सगळेजण आपण बराच वेळ झाला रात्रभर प्रवास करून आलेला आहात, सर्वांची पदाधिकाऱ्यांची माफी मागून मी कुणाचीही नावं न घेता उपस्थित सर्व माढा तालुक्यातले सर्व सन्माननीय सर्व संस्थांचे पदाधिकारी, स्थानिक स्वराज्य संस्थेचे पदाधिकारी आणि माढा तालुक्यातून आलेले सर्व आदरणीय दादांवरती मामांवरती प्रेम करणारे सर्व गावगावचे सर्व सरपंच, वेगवेगळे पदाधिकारी आणि सर्व तरुण कार्यकर्ते आणि उपस्थित सर्व, आज आपण गेले दहा वर्षापासून पाहतोय देशाची प्रगती आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली कशा पद्धतीनं होत आहे. आणि आज आपण मागची विधानसभेची निवडणूक ही अपक्ष निवडणूक लढवली आणि सगळ्यांना विचारात घेऊन आदरणीय दादांचं मार्गदर्शन घेऊन आज आपण आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री आपले नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यासमवेत आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रवेश करत आहोत. येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये माढा तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व जागा स्थानिक स्वराज्य संस्था असतील आणि सर्वच बाजूला असतील तर त्या सर्वच्या सर्व जागा भारतीय जनता पार्टीच्या निवडून आणण्यामध्ये आपल्या सर्वांना प्रयत्न करायचा आहे. आणि भारतीय जनता पार्टीची ताकद माढा मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं बळकटी देऊन आपल्या सर्वांना आपल्या सर्वांच्या प्रयत्नांनी पुढे घेऊन जायचं आहे. एवढीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आपण सर्वजण रात्रभर प्रवास करून आला, कोणाची काय गैरसोय झाली असेल त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपण सगळेजण रात्रभर प्रवास करून आलेला आहात, थकलेला आहात, परंतु आपला उत्साह मात्र अतिशय चांगल्या पद्धतीचा उत्साह आहे. आज आपण ज्या भारतीय जनता पार्टीने राज्याची आणि देशाची गेल्या अनेक ह्या वर्षामध्ये दहा वर्षामध्ये जी प्रगती केलेली आहे त्याला साथ देण्यासाठी म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये आपण पक्षासोबत सगळी कामं करण्याचं काम आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने करायचं आहे, एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो. आदरणीय दादा दवाखान्यासाठी अमेरिकेत ॲडमिट आहेत आणि सध्या त्यांची तब्येतही चांगली आहे. त्यांना विचारून आपण हा निर्णय घेतलेला आहे. आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विचारून निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं आज मी जाहीर करतो की आपण सर्वांच्या समवेत आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आदरणीय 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 चव्हाण साहेबांचं, प्रदेशाध्यक्षांचं या निमित्ताने मी मनापासून आभार मानतो. Solapur जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष त्यांचं चेतन चेतन केदारजी यांचंही या निमित्ताने आभार मानतो. माढा तालुक्याचे भाजपचे अध्यक्ष योगेश बोबडे त्यांचंही या ठिकाणी सहकार्य आहे, त्यांचंही मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
खूप खूप धन्यवाद. यानंतर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे कुटुंब प्रमुख, नेते खूप असतात परंतु कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जाणारी नेता म्हणून रविभाऊंची ओळख आहे. मी आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आज खरं तर मोहोळ असेल किंवा माढा तालुका असेल, या तालुक्यांमध्ये गेली वर्षानुवर्ष आपण सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी ज्या ताकदीने तिथल्या असणाऱ्या आपल्यावरती विश्वास ठेवणारे सर्व त्या भागातील नागरिक असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, यांच्या समवेत ज्यावेळेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि Maharashtra चे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आज आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. मी आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आभारही मानतो. खरं तर नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देवेंद्रजी या Maharashtra ला प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे नेण्याचं काम करतायत. मग ते औद्योगिक क्षेत्र असेल किंवा शेतीचं क्षेत्र असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये असणाऱ्या अनन्य अडचणी काय असू शकतात याचा गाढा अभ्यास करून त्या प्रत्येक विषयाला आपल्याला कसं मार्गस्थ करता येऊ शकतं, दुष्काळी भाग असेल तर त्या ठिकाणी आपल्याला तिथली असणारी जमीन जी आहे ती ओलिताखाली कशी आणता येऊ शकते, किंवा ज्या ठिकाणी सातत्याने ओला दुष्काळ याला सामोरं जात असतो त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला नवनवीन योजनांच्या माध्यमातून आपल्याला तिथल्या असणाऱ्या शेतकऱ्याला आणि कष्टकऱ्याला कसा न्याय देता येऊ शकतो असा पूर्णच्या पूर्ण कार्यक्रम ज्याला आपण म्हणतो हा संपूर्ण Maharashtra मध्ये सातत्याने अभ्यास पूर्ण करण्याचं काम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि Maharashtra त देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे. त्यामुळे आपण सर्वजण आपला असणारा प्रचंड वेगवेगळ्या क्षेत्रातला, मग तो सहकार क्षेत्रातला असणारा तुमचा अनुभव असेल, त्या प्रत्येक अनुभवाच्या गाठीशी धरून त्या प्रत्येक क्षेत्रामधील असणाऱ्या अडचणींना आणि तिथला असणारा प्रत्येक जो समूह आहे, तिथले असणारे नागरिक जे आहेत की जे विश्वासांची बरोबर आपल्या बरोबर जे टिकून राहिले त्यांना प्रत्येकाला न्याय कसा देता येऊ शकतो अशी न्यायाची भूमिका त्या Maharashtra तील तेरा कोटी जनतेला देण्याचं काम आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे. आणि त्यामुळे ज्या विश्वासाने आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांना एवढाच विश्वास देऊ इच्छितो की ज्या विश्वासाने आपण आलात आपल्या विश्वासाला कुठेही तडा दिला जाऊ जाणार नाही. आणि त्याचबरोबर आपण सर्वजण एक परिवार म्हणून, एक कुटुंब म्हणून आपण सर्वजण राष्ट्रीयत्वाचा धागा धरून आपण सर्वजण येणाऱ्या काळामध्ये पुढे जाऊया, एवढंच या प्रसंगी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
खूप खूप.